नाशिकच्या सातपूर परिसरातील ही आहे ब्रिन क्यू बिल्डिंग. प्रशस्त आणि लक्झरी हॉटेलसारख्या मिळणाऱ्या सर्व सुखसुविधा या बिल्डिंगमधील रहिवाशांना मिळत आहे. मात्र आता या बिल्डिंगच्या संरक्षण भिंतीवरती बिल्डिंग प्रशासनाची कोणतीही परवानगी न घेता येथील खोडे पार्कमधील रहिवाशांनी बिल्डिंगच्या वॉल कंपाऊंडवर अतिक्रमण करून पक्क बांधकाम केलं आहे. महत्त्वाचं म्हणजे एक नाही, दोन नाही, तर तब्बल पाच घरांनी या ब्रिन इन्क्यू या बिल्डिंगच्या वॉल कंपाऊंडच्या भिंतीवर दोन मजली घरं बांधले आहेत. दरम्यान या बिल्डिंगच्या संरक्षण भिंतही एवढी मजबूत नसल्याचं माहीत असून सुद्धा येथील रहिवाशांनी या बिल्डिंगच्या वॉल कंपाऊंडच्या भिंतीवर डबल मजली घरं बांधत अतिक्रमण केलं आहे. दरम्यान आता या ब्रिन एनक्यू या बिल्डिंगचे सभासद वीर धवल पवार यांनी या अतिक्रमण करणाऱ्या रहिवाशांविरोधात नाशिक महानगरपालिकेत तक्रार दाखल केली आहे.
नमस्कार, मी वीर धवल पवार, ब्रिक एन्क्लेव्ह सोसायटीतला सभासद आणि डायरेक्टर. आमच्या भिंतीलगत हे जे बांधकाम झालेलं आहे हे इलिगल असून ह्यांनी हे काढून घ्यावं याच्याकरता मी अतिक्रमण विभागाला तक्रार केलेली आहे. आणि हे भिंतीवर केलेलं बांधकाम आहे, त्यांनी काही जागा पण नाही सोडलेली, काहीच नाही सोडलेली. आमच्या तिथं गाड्या उभ्या असतात, वरतून चपात्या फेक, कुठं काय फेक, कुठं काय फेक, ते यांचं चालू असतं सगळं. तर हे मी तक्रार केलेली आहे. तर ह्या तक्रारीचा
नेमकं ही जी अं, वाढीव बांधकाम केलंय तुमच्या सोसायटीच्या ज्या अं, भिंतीवरती, बरोबर, अं, सोसायटीच्या ज्या भिंतीवर जे बांधकाम केलेलं आहे त्या भिंतीची खरंच कॅपॅसिटी आहे का की हे डबल मजली घर सांभाळू शकत?
हां नाही, वॉल कंपाऊंडची कशी काय कॅपॅसिटी असते का बाबा ते घर सांभाळू शकेल? त्याला काही बीम नाही, काही नाही, त्याला कॉलम नाही. यांनी डायरेक्ट भिंती लगतच पूर्ण बांधकाम करून तिथं आता तुम्ही व्हिडिओ काढलेला आहे, तुम्ही स्वतः येऊन बघा, हे सगळं एकदम स्लॅब बीप टाकून घरं केलेले, बंगले बांधलेले.
यांनी जे तुमच्या सोसायटीच्या ज्या कंपाऊंडच्या वॉल कंपाऊंडवरच्या भिंतीवरती जे वाढीव बांधकाम केले याबद्दल तुमच्याकडनं कुठली परमिशन घेतली का सोसायटीच्या?
काहीच नाही, काहीच नाही, विचारपूस सुद्धा केलेली नाही.
अं, काय
आणि यांनी डायरेक्ट बांधून रिकामे झालेले आहेत.
हे किती दिवसांपूर्वी, अं, किती वर्षांपूर्वी बांधकाम केलं?
हे आमचं दोन हजार बाराला काम चालू झालं. यांनी हे बांधकाम सगळं दोन हजार बारा नंतर ना तेरा चौदाला आमची कंपाऊंड रेडी झाली. तेराला तेरापासून यांनी चौदापासून काम चालू केलेलं आहे. यांनी काही विचारपूस नाही, काही नाही, एकदम भिंती लगत पूर्ण काम, भिंतीला लागून स्लॅब हे सगळं काम केलेलं आहे.
आता तुमची मुख्य मागणी काय?
का बा एक आमची भिंत मोकळी करून द्यावी, तुम्ही पण तुम्ही पाच फूट मागं सरकून तुमच्या तुमच्या हिशोबात तुम्ही राहावं.
ब्रेन एनक्यू बिल्डिंगच्या संरक्षण भिंतीवर बांधण्यात आलेल्या या दुमजली घराचं अतिक्रमण कधी निघणार असे प्रश्न यावेळी उपस्थित होत आहे. दरम्यान अतिक्रमण विभागाने तात्काळ येथील अतिक्रमण जमीनदोस्त करावं अशी मागणी ब्रेन एनक्यू या बिल्डिंगचे सभासद करत आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.